नमस्कार, News 21 Lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. 10 शिक्षक होणार जिल्हा शिक्षक पुरस्काराने सन्मानित. लाखांदूर तालुक्यातील 2 शिक्षकांचा समावेश. जिल्हा परिषदतर्फे देण्यात येणाऱ्या जिल्हास्तरीय शिक्षक पुरस्कारासाठी यावर्षी भंडारा जिल्ह्यातील एकूण 10 शिक्षकांची निवड करण्यात आली आहे. यात लाखांदूर तालुक्यातील 2 शिक्षकांचा समावेश आहे. सदर पुरस्कार वितरण सोहळा 5 सप्टेंबर रोजी भंडारा येथे गणेशपूर येथील अखिल सभागृहात आयोजित करण्यात आला आहे. प्राप्त माहितीनुसार शिक्षकांना जिल्हा पुरस्कार देण्याची जिल्हा परिषदेची योजना प्रत्येक वर्षी कार्यान्वित असते. चालू शैक्षणिक वर्षाकरिता शिक्षकांना जिल्हा परिषद शिक्षण विभागातर्फे 14 मुद्द्यांच्या आधारे पुरस्काराकरिता शिफारशी मागविण्यात आल्या होत्या. त्यानुसार जिल्ह्यातून अनेक जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांच्या शिफारशी जिल्हा परिषद शिक्षण विभागाकडे आल्या होत्या. त्यापैकी 14 मुद्द्यांच्या आधारावर जिल्ह्यातून एकूण 10 शिक्षकांची जिल्हास्तरीय शिक्षक पुरस्कारासाठी यावर्षी निवड करण्यात आली आहे. यात प्राथमिक विभागातून भंडारा पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या कोथुर्णा येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेतील पदवीधर शिक्षिका विद्या राजू मून, लाखणी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या धानला येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील सहाय्यक शिक्षिका शालू आनंदराव उरकुडे, साकोली पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या सोनपुरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील सहाय्यक शिक्षक काशीनाथ जयकुमार राऊत, पवनी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या पिंपळगाव निपाणी येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेतील पदवीधर शिक्षक अशोक माधवराव हजारे, तुमसर पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या बाजारटोला येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील सहाय्यक शिक्षक दामोदर माधवराव जमदाळ, मोहाडी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या बोथली येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेतील सहाय्यक शिक्षक बंडू शालिक खोब्रागडे, लाखांदूर पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या खैरीघर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील सहाय्यक शिक्षक चित्रगुप्त विठ्ठल अहिर यांचा समावेश आहे. माध्यमिक विभागातून मोहाडी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या वरठी येथील जिल्हा परिषद हायस्कूलमधील सहाय्यक शिक्षिका सुनीता जयप्रकाश गायधने, लाखांदूर पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या सरांडी बुजुर्ग येथील जिल्हा परिषद हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालयातील भरत ज्ञानदेव सातपुते, तर विशेष शिक्षक गटातून भंडारा पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या दवडीपार बेला येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेतील सहाय्यक शिक्षक अरविंद गणेश बारई अशा 10 शिक्षकांना येत्या 5 सप्टेंबर रोजी भंडारा येथे गणेशपूर येथील अखिल सभागृहात जिल्हा शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्याचे नियोजित आहे.